नमस्कार मंडळी, कशा आहात सर्व? ठीक ना? हो, ठीकच असणार, कारण सगळ्यांना हवा हवा असा वाटणारा, सगळ्यांना आवडणारा पावसाळा सुरुवात झाली. तर आज मी घेऊन आलो आहे कोकणातील एक नयनरम्य असं सुंदर दृश्य. स्वर्गमय कोकणातील लाल मातीमध्ये सोनं उगवणाऱ्या शेतकऱ्याच्या आयुष्यातील काही घडामोडी. उन्हाळा संपला, आंब्या फणसाची मनमुराद चव चाखून तुम्ही तृप्त झालात. काही दिवसात पावसाला सुरुवात झाली,
पावसाची वाट बघताय काय?
हो मग.
ओके ओके, पाऊस आता येईलच.
पण यावेळी पाऊस जरा लवकर झाला ना. पण कोकणी माणूस मात्र तयार होता हा. रोहिणी नक्षत्राला सुरुवात होताच आमच्या कोकणचा शेतकरी राजा पेरणीला लागला. काहींनी जोत धरून, काहींनी कुदळ घेऊन पेरणी केली. जमिनीची मशागत करणे हे आपण म्हणतो, पण कोकणात काय रे फोडीला सुरुवात केलीस काय रे असं म्हणतात. आता तुम्ही म्हणाल फोड म्हणजे काय, तर तेच जमिनीच्या मशागतीला सुरुवात. फोड होते, बेर काढला जातो आणि मग होते ती लावणीला सुरुवात. सकाळी सकाळी दाढ ओढायला म्हणजेच भाताची रोपं काढायला सुरुवात करतात. बैलाची जोडी जोताला जुंपून नांगरणी करून चिखल केला जातो आणि मग भाताची रोपं त्यामध्ये पद्धतशीरपणे लावली जातात. हे काम करण्याचा आनंद काही वेगळाच असतो हा. हो, लहान पोरांपासून मोठ्या माणसांपर्यंत जो तो त्या लावणी लावण्यात दंग झालेला असतो. शाळेतली पोरं पण सुट्टी असली की आली शेतात. हो, शेवटी कोकणातलं रक्त, शेतकऱ्याचं रक्त, मातीत हे रमणारच. तर या सुंदर दृश्यावरती काही ओळी सुचतायत, ऐका हा. धरतीच्या गर्भामध्ये बळीराजानं बी बियाणं पेरलं. धरतीच्या गर्भामध्ये बळीराजानं बी बियाणं पेरलं, जिकडे पाहावं तिकडं हिरवं हिरवं बीजांकुर रुजलेलं. काळ्या मातीमध्ये घाम गाळून काम करी माझी माय बिचारी, काळ्या मातीमध्ये घाम गाळून काम करी माझी माय बिचारी, माझे मायबाप आहे शेतकरी, शेती पिकवून खाती कांदा भाकरी, शेती पिकवून खाती कांदा भाकरी.
रिमझिम पावसाच्या डोक्यावर येती हळुवार लहरी, रिमझिम पावसाच्या डोक्यावर येती हळुवार लहरी, ऊन वारा आणि पावसात कष्टतो माझा शेतकरी. डौलदार बैलांची माझ्या जोडी नावारूपाला साजिरी, डौलदार बैलांची माझ्या जोडी नावारूपाला साजिरी, बळीराजा मायेनं हात फिरवी सर्जा राजाच्या खांद्यावरी, सर्जा राजाच्या खांद्यावरी. ओल्या मातीच्या कुशीत रुजते बीज अंकुर सोनेरी, ओल्या मातीच्या कुशीत रुजते बीज अंकुर सोनेरी, साऱ्या सृष्टीची निर्माती भार आहे साऱ्या धरतीच्या माथ्यावरी, भार आहे साऱ्या धरतीच्या माथ्यावरी. सर्जा राजाची जोडी माझी आहे सुंदर खिल्लारी, सर्जा राजाची जोडी आहे माझी सुंदर खिल्लारी, शेतामध्ये नांगर असे सदा त्यांच्या दोघांच्या खांद्यावरी, शेतामध्ये नांगर असे सदा त्या दोघांच्या खांद्यावरी. रात्रंदिवस राबतो शेतात साऱ्या रयतेसाठी, रात्रंदिवस राबतो शेतात साऱ्या रयतेसाठी, शेतकरी मायबाप हेच माझे खरे कैवारी, शेतकरी मायबाप हेच माझे खरे कैवारी. धन्यवाद मंडळी. कशी वाटली कविता? सुंदर होती ना? अहो, हेच तर खरं जीवन आहे. खरं जीवन जर जगायचं असेल तर तुम्हाला या स्वर्गमय कोकणामध्ये यायलाच पाहिजे. हो, इथली सुंदरता अगदी कोणाच्याही मनाला सहज भुरळ घालते. मग याल ना एकदा भेटायला आमच्या या कोकणात? नक्की या हा. धन्यवाद.